आचार्य नाईन्टी एफ एम वर सर्वांचे मनपूर्वक स्वागत श्यामची आई या पुस्तकातील कथांचे वाचन करीत करत आहोत आज मी अनुराधा काळे रघुपती राघव राजाराम ही कथा सादर करत आहे रघुपती राघव राजाराम लहानपणी मी देवाची भक्ती फार करीत असे निर निरनिराळ्या पोथ्या वाचून भक्तीचे बीज हृदयात पेरले गेले होते व ते हळूहळू वाढत होते शाळेतील मुले माझ्या घरी जमत व मी त्यांना देवादिकांच्या साधू संतांच्या गोष्टी सांगायचा मी घरी एक लहानसे खेळातले देऊळ केले होते लहानसे मखर केले होते त्याला बेगड वगैरे लावून ते सजवले होते सुंदर शाळेग्राम या देवळात मी ठेवला होता तो शाळेग्राम फार तेजस्वी दिसत असे चंद्रहासाप्रमाणे तो शाळेग्राम आपणही आपल्या तोंडात नेहमी ठेवावा असे मला वाटे रविवार आला म्हणजे माझे मित्र व मी पुष्कळ भजन करीत असू कधी कधी आम्ही कथा कीर्तनही करत असू आमच्या जवळ मृदंग वगैरे वाद्य थोडीच होती घरातील रिकामा डबा घेऊन आम्ही तोच तोच जोरजोराने वाजवीत असू व वा भजन म्हणत असू आमच्या भजनाने सारी आळी दुमदुमून जाई विठोबाला वाहिली फुले भजन करती लहान मुले विठोबाला वाहिली माळ भजन करीती लहान बाळ वगैरे आम्ही कितीतरी भजने म्हणत नाचत असू भक्ती निर, निर प्रसंगीचे दावे आम्ही पाठ केले होते व तेही हात जोडत म्हणत असू गजेंद्राची ऐकून करुणा सत्वर पावला सी जगजीवना प्रल्हाद रक्षका मनमोहना पावे आम्हा सत्वर द्रौपदी लज्जा निवारण पांडवारक्षण मधुसूदना गोपी जन मानसरंजना पावे आता सत्वर अनाथ नाथा रुक्मिणी वरा भीमारी तीरवासी विहारा जगदवंद्या जगदुद्धारा पावे आता सत्वर वगैरे गोड धावे अजूनही मला पाठ येतात आहेत व ते म्हणताना अजूनही वृत्ती सद्गतीत होते आम्ही त्यावेळेस फार मोठे नव्हतो मराठी पाचवीत मी होतो वय अकरा वर्षांचे होते नव्हते परंतु भक्तिभावाने आजच्यापेक्षाही त्यावेळेस मी मोठा होतो त्यावेळेस ना शंका ना संशय गोड श्रद्धाळू भावमय भक्ती निर्जडी एकादशी मी कराय करायचो परमेश्वराचा जप करायचा कार्तिक स्नान माघ स्नान वैशाख स्नान वगैरे करा करावयाचा कथा सारामृत या पोथीचे स्नानाचे महत्व आहे स्नान करून शेंडी उजव्या बाजूने पिळली तर अमृत होते असे त्या पोथीत एके ठिकाणी आहे एका राजपुत्राला कोणी ब्राह्मणाने ती शेंडी त्याच्या तोंडात पिळून उठविले अशी कथा दिली आहे मला ते खरे वाटे आमच्या गावात कोणीतरी मेले होते मी आईला विचारले मी पहाटे आंघोळ करून उजव्या अजूनही शेंडी त्याच्या तोंडात पिळील मग तू उठेल नाही का आई हसली व म्हणाली तू वेळा आहेस त्यावेळीची ती भोळी श्रद्धा चांगली की आजचा संशय चांगला मला काही सांगता येत नाही परंतु जाऊ द्या मी गोष्ट सांगणार आहे ती निराळीच चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण होत असे कोणीतरी शास्त्री येत व चार म चार महिने आमच्या गावात मुक्काम करीत सायंकाळी चार साडेचारच्या सुमारास पोथी सुरू होत असे गणपतीचे देऊळ आमच्या घरापासून फार लांब नव्हते त्यावेळेस आजोळच्या घरी आम्ही राहत होतो देवळातील पुराण जर मोठ्याने सांगितले तर समोरच्या आमच्या घरी ते ऐकू येत असे पुराणाला दहा पाच पुरुष व दहा वीस बायका असत त्या दिवशी रविवार होता देवळात पुराण सुरू झाले होते आई पुराणास गेली होती ती पुराणाला फार वेळ बसत नसे थोडा वेळ बसून देवदर्शन घेऊन ती परत घरी येत असे घरात कोणी नव्हते आम्ही मुले जमलो होतो भजन करण्याचे ठरले घरातील रिकामे डबे आणले टाळ घेतले व भजन सुरू झाले आम्ही नाचू लागलो गाऊ लागलो तो डब्यांचा आवाज आम्हाला गोड वाटला लहानपणी सर्वच आवाजात संगीत वाटते मुलांना डबा बडविण्यात आनंद वाटतो परंतु मोठ्या माणसांना ती कटकट -कट होते श्रीराम जय राम जय जय राम असा घोष दुमदुमून गेला आम्ही मत्त झालो होतो प्रभू सवे लढू आम्ही कुस्ती प्रेमाची चढ चढली मज मस्ती रे प्रेमाची चढली मज मस्ती आमच्या कोलाहलाने देवळातील पुराणास अडथळा आला शास्त्रीभुवाचे पुराण कोणाला ऐकू जाईना काय शिंची काटी असे कोणी म्हणू लागले हा सगळा त्या श्यामचा चावटपणा आहे येथे पुराण चालले समजू नये का पण घरातल्या माणसांना कसे आवडते हे त्यांनी बंद नको का करायला आहो पोरांना हल्ली लाडोबाज करून ठेवतात अशी भाषणे देवळात होऊ लागली आमचे भजन जोरात चालूच होते आम्ही आजूबाजूचे जग विसरून गेलो होतो देवळातील मंडळींनी गुरुवाला बोलावले व त्याला म्हणाले म्हणाले रे त्या श्यामच्या घरी व म्हणावे आडाओरडा बंद कर येथे पुराण चालले आहे परंतु तो निघण्यापूर्वी माझी आई देवळातून परतली होती मंडळीचे शब्द ऐकून तिला वाईट वाटले होते ती वेगाने घरी येत होती आम्ही सारे घर डोक्यावर घेतले होते आई आल्याचे आम्हाला भान देखील नव्हते ती उभी राहिली तरी आम्ही नाचतच होतो शेवटी आई रागाने म्हणाली श्याम तिच्या त्या आवाजात क्रोध होता मी चपापलो भजन थांबले टाळ व डब्यांचे मृदंग मुके झाले आई रागावली होती काय झाले आई मी विचारले तुला लाज नाही रे वाटत हा धुडगूस घालायला आई रागाने बोलली आई हा काय धुडगुस आम्ही आमच्या देवासमोर भजन करीत आहोत तूच ना हा शाळेग्राम मला दिलास बघ कसा दिसतो आहे छत्रीच्या पांढऱ्या बोंडाचा आम्ही त्याला मुकुट घातला आहे तू रागावलीसोय मी प्रेमाने पदर धरून विचारले इतक्यात देवळातील भिकू गुरु आला व म्हणाला श्याम देवळात पुराण चालले आहे तुमचा धांगडदिंगा बंद करा पुराण कोणाला ऐकू येत नाही तुमच्या उरन्या, ओरडण्या ओरडण्याने आम्ही नाही बंद करणार जा त्यांचे पुराण चालले आहे तर आमचे भजन चालले आहे माझा एक मित्र म्हणाला अरे श्याम जरा हळू भजन करा हे डबे कशाला वाजवायला हवेत आणि या झांजा मोठ्याने ओरडले म्हणजेच देव मिळतो असे नाही आपल्यामुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर ते देकसले भजन आई शांतपणे म्हणाली साधू संत सुद्धा टाळ वाजवीत व भजन करीत मी म्हटले परंतु मुद्दाम दुसऱ्याला त्रास देण्यासाठी ते नसत वाजवीत इतरांना त्रास झाला असता तर त्यांनी भजन थांबवले असते श्याम तुला देवाचे नाव प्रिय आहे का हे वाजवणे प्रिय आहे आईने विचारले वाजवले म्हणजे आई रंग चढतो नुसते नाव कंटाळा आणील मी म्हणालो हळूहळू टाळ्या वाजवा ताल धरा म्हणजे झाले मुद्दाम हळून बसू नये वाजविणे ही महत्वाची गोष्ट नाही तुम्हाला देवाच्या नावापेक्षा आरडा ओरड वाजवणे हेच आवडते श्याम ज्या पूजेमुळे उगीचच्या उगीच उगिच्च दुसऱ्याला त्रास होतो ती कसली रे पूजा माझी पूजा दुसऱ्यांच्या पूजेच्या आड येऊ नये माझी प्रार्थना दुसऱ्यांच्या प्र प्रार्थनेच्या आड येऊ नये तुम्ही हळूहळू भजन केलेत तर तुमचेही काम होईल व देवळात पण पुराण नीट चालेल भिकूजा तू हे नाही हो गलका करणार असे म्हणून आई निघून गेली व भिकू पण गेला मुलां मुलात वाद सुरू झाला मोठे आले दुड्ढाचार्य आम्हाला बंद करायला त्यांच्या पुराणापेक्षा आमचे भजनच देवाला जास्त आवडेल पुराण ऐकतात व पुराण संपताच त्याच जागी गावाच्या कुटाळक्या करीत बसतात आम्ही बोलू लागलो परंतु काय करायचे ते ठरेना शेवटी मी म्हटले आपली चूक झाली आपण हळूहळू भजन म्हणूया व नुसत्या टाळ्या वाजवूया मोठ्याने वाजवण्यात काय आहे श्याम तू मित्र आहेस आपल्याला नाही आवडत बापू म्हणाला यात भित्रे पण कुठे आहे विचाराप्रमाणे वागणे हे भूषण आहे अविचाराने वागण्यात का पराक्रम आहे मी विचारले माझ्यावरून रुसून माझे मित्र निघून गेले त्यांना राम नामापेक्षा डबे बडविणे प्रिय होते मी एकटाच राहिलो मी भित्रा होतो का मला काही समजे ना मी रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम करीत बसलो लहानपणी माझे मित्र मला त्या दिवशी सोडून गेले त्याचप्रमाणे आजही मोठेपणी मला मित्र सोडून जातील व मी एकटाच राहीन लहानपणाप्रमाणेच आजही रडत राम राम म्हणत बसेन रवींद्रनाथ टागोरांनी म्हटले आहे तुला एकटेच जावे लागेल जा तू आपला कंदील घेऊन जा लोकांच्या टीकेचा झंदा वाद सुटेल व वा तुझ्या हातातला दिवा विसेल परंतु तो पुन्हा लाव व पुढे पाऊल टाक तुला एकट्यानेच जावे लागेल श्यामची आई पुस्तकातील रघुपती राज राघव राजाराम ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल मी अनुराधा काळे तुमची रजा घेते तुम्ही ऐकत रहा आचार्य 90 एफएम एफ एम युअर ओन रेडिओ 90FM